नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे PADMANE COACHING CLASSESमध्ये. आणि आज आपण अत्यंत मराठी व्याकरणाचा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आज आपण अभ्यास करणार आहोत, त्याचं नाव आहे समास. ओके, तर आज आपण समास शिकणार आहोत, त्याचे प्रकार शिकणार आहोत आणि त्या समासामध्ये कोणकोणते कशा कशा पद्धतीने ते ओळखल्या जातात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. पहिला आहे अव्ययीभाव समास. यामध्ये सर्वात महत्त्वाचं की पहिलं पद महत्त्वाचं असतं. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचं आहे, पहिलं पद महत्त्वाचं असतं. इथं काही उदाहरणं आहेत, डायरेक्ट इंडिकेटर मी तुम्हाला सांगतो. गावोगावी म्हटलं तर काय होणार? प्रत्येक गावी. मग इथं इंडिकेटर काय आलं? पहिलं पद काय महत्त्वाचं आहे? प्रत्येक. गल्लोगल्ली प्रत्येक गल्ली, काय महत्त्वाचं आहे पहिलं पद? तर काय प्रत्येक शब्दाला महत्त्व आहे. दारोदारी प्रत्येक दारी, घरोघरी प्रत्येक घरी, हे सामासिक शब्द आहेत. हे सामासिक शब्दाचा जर आपण का विग्रह केला तर हे पहिलं पद महत्त्वाचं असतं, म्हणून याला अव्ययीभाव समास म्हणतात. डायरेक्ट इंडिकेटर फक्त विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं, तुमचं कधीही चुकणार नाही. इथं आणखी काही उदाहरणं आहेत. प्रतिक्षण प्रत्येक क्षणाला, प्रतिदिन प्रत्येक दिवशी, बरोबर. त्यानंतर आहे प्रति आठवडा म्हटलं तर काय होणार? प्रत्येक आठवड्याला. ओके, चला इथं बघा, आता काही आणखी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी उदाहरण दिलेले आहे. हररोज प्रत्येक दिवशी, बरोबर आहे का नाही? हररोज आपण म्हणतो ना, दर दिवशी, प्रत्येक दिवशी. ओके, बेलाशक, बेलाईक, गैरहजर, बरोबर आहे का नाही? त्यानंतर आहे गैरशिस्त, दरमजल, प्रत्येक मजल, बरोबर. तर अशा पद्धतीचे जर का तुम्हाला उदाहरण आले तर समजायचं तो अव्ययीभाव समास आहे. क्लिअर? यामध्ये कोणतं पद महत्वाचं असतं? तर यामध्ये पहिलं पद महत्वाचं असतं. क्लिअर? हे तुमच्या समोर उदाहरण आहे, हे उदाहरण लिहायचे. या उदाहरणाला हे सामासिक शब्द असतात, बरोबर का नाही? आता मला तुम्ही सांगा, तुम्ही दरसाल म्हटलं तर तुम्ही काय म्हणणार? प्रत्येक साली असं म्हणता का नाही? बरोबर का नाही? दर दिवशी असं तुम्ही म्हणता. ओके, तर मला एक सांगा, जर मी म्हटलं प्रतिक्षण, आता लक्ष द्या, मी डिटेलमध्ये एक उदाहरण समजावून सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल. प्रत्येक क्षण हा याचा विग्रह मी कसा करणार? प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला. काय म्हणणार? प्रत्येक क्षणाला. इथं या प्रत्येक शब्दाला लय महत्व आहे. जर मी हा शब्द काढून टाकला तर क्षणाला, तुम्ही लगेच विचारणार कोणत्या क्षणाला, बरोबर आहे का नाही? तर त्याची तुम्हाला अर्थपूर्ण माहिती होणार नाही. म्हणून या सर्व सामासिक शब्दाला काय म्हणतात? अव्ययीभाव समास असं म्हणतात. त्याचं इंडिकेटर आहे पहिला शब्द काय अत्यंत महत्वाचा आहे. इथं दिले बघा, प्रतिक्षण, प्रतिदिन, आमरण मरेपर्यंत, आजन्म जन्मापासून, आजीवन जीवनापासून. कळालं? हे यथाशक्ती, शक्तीप्रमाणे, बरोबर आहे का नाही? हे बघा, याला प्रमाणे लागतं, यथाविधी, यथामती, यथाशक्ती. ओके, हे शब्द तुम्हाला परीक्षेमध्ये येतात आणि हे शब्द रिपीट रिपीट होत राहतात, प्रत्येक परीक्षेमध्ये हे शब्द येतात. क्लिअर? याचे इंडिकेटर सुद्धा इथं ब्रॅकेट्समध्ये लिहिलेले आहेत, कुणाचा विग्रह कशापासून करायचा याचे सुद्धा इंडिकेटर लिहिलेले आहे. ओके, चला आता आपण नेक्स्ट बघूया तत्पुरुष समास. याचं इंडिकेटर आहे, याच्यात दुसरं पद महत्वाचं असतं. कितवं पद महत्वाचं असतं? दुसरं पद. क्लिअर? मन लावून लक्ष द्या. महामानव, महान असलेला मानव, महानला पण महत्व आहे आणि मानवाला पण महत्व आहे, पक्क लक्षात ठेवा. राजपुत्र, राजाचा पुत्र, राजाला महत्व आहे, पुत्रालाही महत्व आहे. तोंडपाठ, तोंडाने पाठ, तोंडालाही महत्व आहे, पाठला पण महत्व आहे. गायरान, गायीसाठी रान, रानाला पण महत्व आहे आणि गाईला पण महत्व आहे. वनभोजन, वनातील भोजन, वनाला पण महत्व आहे आणि भोजनाला पण महत्व आहे. ज्यामध्ये दुसरं पद महत्वाचं असतं म्हणजे काय, तर आता लक्षात ठेवा, मानव तर आहे पण कसा, महान तर आहे पण कोण आहे, मानव आहे. मला पाठ तर करायचं, पाठ मला कसं करायचंय, तोंडाने पाठ करायचंय. पुत्र आहे कुणाचा, राजाचा पुत्र आहे. रान कुणासाठी आहे, गायीसाठी आहे. मला भोजन आहे पण कोणतं भोजन आहे, वनातील भोजन आहे. या दुसऱ्या शब्दाला महत्व आहे विग्रह केल्याच्या नंतर, म्हणून त्याला तत्पुरुष समास असं म्हणतात. क्लिअर? हे 9वी 10वीच्या लेवल पहिल्यांदा सांगतो, आणखी इथं काही डिटेलमध्ये उदाहरणं आहेत, हे तुम्हाला प्रॅक्टिससाठी मी इथं उदाहरणं दिलेले आहेत. मला सांगा, वाचनालय वाचनासाठी आलय, आलय शब्दाला महत्वाचं आहे. तुम्ही तर वाचन कुठेही करता. आता मी एक उदाहरण घेतो बघा, वाचनालय, मग तुम्ही काय म्हणणार, वाचनालय म्हणजे काय, वाचनासाठी आलय, वाचना, बरोबर? काय म्हणणार तुम्ही, वाचनासाठी आलय, बरोबर का? मग जर का मी आलय शब्द काढला तर ते काय राहणार, वाचनासाठी. काय वाचनासाठी, बरोबर आहे का नाही? तर म्हणून अशा ठिकाणी काय होणार आहे, आपल्याला तत्पुरुष समास इथं गृहीत होतो. कळालं? मला सांगा, क्रीडांगण काय होतं, क्रीडेसाठी अंगण, कोणाला महत्व आहे?
अंगणाला महत्व आहे. क्रीडेसाठी अंगण. मग क्रीडा तर तुम्ही गल्लीत पण खेळता की घरात पण आपण खेळतो, बरोबर आहे की नाही? सांगायचं तात्पर्य या दुसऱ्या शब्दाला महत्व आहे. इथं बघा, क्रीडांगण, क्रीडेसाठी अंगण, गायरान, पोळपाट, पोळीसाठी पाट, वाट खर्च, पूजाद्रव्य. खूप काही उदाहरण मी तुम्हाला इथं प्रॅक्टिससाठी दिलेले आहे. तुम्ही ते वहीमध्ये काय करायचंय, नोट करायचं आहे. सर्वात महत्वाचं इथं बघा, ग्रंथ, ग्रंथ करणारा, शेती, शेती करणारा, लाच खाऊ, लाच खाणारा, सुखद, सुख देणारा, जलद, जल देणारा, बरोबर. आता याचे ज्यावेळेस तुम्ही MPSCचा अभ्यास करणार आहात, मी हा व्हिडिओ शालेय पातळीवरच्या मुलांसाठी बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना एक्झॅक्ट काय कॉन्सेप्ट आहे ती कळेल. पण ज्यावेळेस तुम्हाला MPSCचा अभ्यास करायचा आहे तर याचे खूप टाईप आहेत. हे तर मी दोनच लिहिलेले आहेत, खूप आहेत, बरोबर ना. ते तुम्हाला डिटेलमध्ये MPSCचा ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करणार त्यावेळेस नत्र गोवेरी, विभक्ती बरोबरी, खूप काही असे तुम्हाला समास शिकायचे आहेत, खूप डिटेलमध्ये आहेत तत्पुरुषमध्ये पण. क्लिअर? ओके. याच्यामध्ये किती पद महत्वाचं असतं? दुसरं पद महत्वाचं असतं. ओके, चला आता आहे पुढचा समास आहे द्वंद्व. याच्यामध्ये काय आहे द्वंद्वमध्ये? तर याच्यात सर्वात महत्वाचं, ज्या समासातील दोन्ही पद हे अर्थदृष्ट्या समान दर्जाची असतात त्याला द्वंद्व समास असं म्हणतात. दोन्ही पदांना समान महत्व असतं. त्यानंतर आता याच्यामध्ये काही प्रकार पडतात. इतर सर्वात महत्वाचं इतरेतर, याला लागतं आणि आणि व. ज्याच्यात आणि आणि व लागतं तो इतरेतर द्वंद्व असतो. जसं की मला सांगा, आई बाप, इथं लक्षात ठेवा, आई आणि बाप, बरोबर. इथं बघा, विटी दांडू, विटी आणि दांडू, पाप पुण्य, पाप आणि पुण्य, बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, आई वडील, आई आणि वडील, स्त्री पुरुष, स्त्री की आणि पुरुष, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन, ने आन, ने आणि आन, आणि त्यानंतर आहे दक्षिण उत्तर, दक्षिण आणि उत्तर, बरोबर. आता इथं सर्वात महत्वाचं काय आहे तर याचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व. आता इतरेतर द्वंद्वमध्ये काय काय आहे? इथं आणि आणि व लागतं, इंडिकेटर फक्त लक्षात ठेवा बस. आई वडील, हरिहर, हरी आणि हर, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन. इंडिकेटर काय? आणि आणि व लागतं. पशु पक्षी, पशु आणि पक्षी, बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, डोंगर दर्यात, डोंगर आणि दर्या, आणि ब्रह्म विष्णू महेश, ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश, आणि लागले. ओके, जिथं आणि व लागतं तो इतरेतर द्वंद्व होतो, द्वंद्व समास होतो, पक्क लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर आहे आता वैकल्पिक. याचा अर्थच आहे वैकल्पिक म्हणजे विकल्प. आपण म्हणतो ना भाऊ, मला राव ही वस्तू खूप मी घेऊ शकत नाही, माझ्याकडे काही पैसे नाहीये, याला काही विकल्प आहे का, दुसरं काही ऑप्शन आहे का, म्हणतो ना आपण इंग्लिशमध्ये, तसं आहे बघा. इथं बघा आता याला काय आहे? किंवा लागतं. याचं इंडिकेटर आहे किंवा. पहिले इंडिकेटर लक्षात ठेवा, किंवा खरे खोटे, खरे किंवा खोटे, 3 4, 3 किंवा 4. एक तर तुला 3 मार्क मिळणार नाही तर 4 मिळणार, 3 आणि 4 दोन्ही भेटणार नाही, लक्षात ठेव. बरे वाईट, बरे किंवा वाईट, नापास, पास अथवा नापास. एक तर तू पास होऊ शकतो किंवा नापास होऊ शकतो, तो दोन्ही होऊ शकत नाही, समजलं? हा. मागे पुढे, मागे अथवा पुढे, चूक भूल, चूक अथवा भूल, न्याय अन्याय, न्याय अथवा अन्याय. एक तर तुझ्यावर न्याय होते किंवा अन्याय होते, दोन्ही एक साथ नाही होत. पाप पुण्य, पाप किंवा पुण्य. आणि आता जो इथं दिलेला आहे हे असं नाही आहे, पक्क लक्षात ठेवा. पाप, आपण एक तर पाप करतो किंवा पुण्य करतो, पाप आणि पुण्य दोन्ही एक साथ नाही होत. चांगलं काम केलं तर पाप होणार, वाईट काम केलं तर पुण्य होणार, पाप किंवा पुण्य असं होतं. त्यानंतर सत्य असत्य, एक तर आपण सत्य बोलतो नाही तर असत्य बोलतो. सत्य आणि असत्य एक साथ नाही बोलू शकत, बरोबर आहे का? ती ऍक्शन नंतर घडू शकते. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं, ओके, तर सत्य असत्य म्हणजेच काय? सत्य किंवा असत्य. तुम्ही आता रिकाम्या जागा लिहिता, एक तर तुम्हाला सत्य लिहावं लागतं, नाहीतर पेपरमध्ये असत्य लिहावं लागतं. जर तुम्हाला म्हटलं चूक किंवा बरोबर, सत्य असत्य आहे, दोन्ही लिहिलं तर आपल्याला मार्क मिळणार आहे का? नाही मिळणार. म्हणून तुम्हाला एक तर सत्य बोलायचं किंवा असत्य बोलावं लागणार. यालाच म्हणतात वैकल्पिक द्वंद्व. मला विकल्प सांग काय, आणि यामध्ये हेच विकल्प असतो, चूक कर नाही तर भूल कर, दोन पैकी एक, पास हो किंवा नापास हो, नाही तर तुला काय करायचं तिकडे कर, हेच एक ऑप्शन असतं. समजलं? चला आता इकडे बघा, तिसरा प्रकार आहे समहार द्वंद्व. याचं इंडिकेटर आहे वगैरे, पक्क लक्षात ठेवा, याचं इंडिकेटर काय आहे? वगैरे वगैरे. पहिलं उदाहरण आहे अंथरुण पांघरुण, अंथरुणासाठी पांघरणासाठी समहार द्वंद्व, बरोबर. समहारचा अर्थ आहे सगळं, समहार सगळं. मग मला एक सांगा, भाजीपाला, भाजीपाला वगैरे, आता तुम्ही मार्केटमध्ये गेले, नुसतं तुम्ही भाजी आणि पालाच घेऊन येतं का? हा पाला आहे, हे भाजी आहे, असं घेऊन येतं का? तो नाही घेऊन येत. तू काय करून येतं? भाजी आणतं, कोथिंबीर आणतं, गाजर, वांग, टमाटर, मुळा सगळं घेऊन येतं, बरोबर आहे का नाही? हा. चहा पाणी, चहा आणि पाणी, तू नुसतं चहा आणि पाणी टाकतो का? त्याच्यात पत्ती टाकतो, बाकीचं सगळं सामान टाकतो, बरोबर आहे की नाही? हा, तसं. मग अंथरुण पांघरुण, बरोबर आहे की नाही? अंथरुण पांघरुण वगैरे वगैरे इथं विग्रह केलेला आहे, पटापट नजर फिरवा. शेतीवाडी, शेतीवाडी इतर, बरोबर आहे की नाही? तत्सम, केर कचरा, केर कचरा वगैरे वगैरे. त्यानंतर पान सुपारी, पान सुपारी वगैरे वगैरे. एखाद्याला म्हणलं तू पान दे, सुपारी दे, बरोबर आहे का नाही? तर तो पान आणि सुपारी देत नाही, त्याला चुना लावतो, कात लावतो, बरोबर आहे की नाही? सगळ्या गोष्टी असतात त्याच्यात. त्यानंतर जीवजंतू, जीवजंतू वगैरे वगैरे, बरोबर आहे का नाही? भाजीपाला वगैरे वगैरे, चहा पाणी वगैरे वगैरे, बरोबर आहे का नाही?
त्यानंतर आपल्या इथं बाहेर बघा केर कचरा पडलेला असतो, केर कचरा वगैरे वगैरे, बरोबर, अंथरूण पांघरूण वगैरे वगैरे. तर ज्या इंडिकेटरला वगैरे हा शब्द लागतो त्याच्या समाहार म्हणजे सगळं समावलेलं असतं, त्याला आपण समाहार द्वंद्व म्हणतो. आणि म्हणून हे द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात. नोट डाऊन करून घ्या, अत्यंत महत्वाचा समास आहे, तुमचं कधीही चुकणार नाही. त्यानंतर तत्पुरुष समास सर्वात महत्वाचा आहे. आता हा तत्पुरुष समास आपण पहिले बघितला, आता आहे कर्मधारय. कर्मधारय समास हे उपप्रकार सध्या तुम्ही लक्षात ठेवू नका, मी उपप्रकार डिटेलमध्ये तुम्हाला नंतर सांगेल. MPSC परीक्षेमध्ये UPSC ला जेव्हा आपण तयारी करतो तेव्हा आपल्याला डिटेलमध्ये तयारी करावी लागते. आता आपण सर्वात सर्वसामान्य बघू काय, तर कर्मधारय समासातील दोन्ही पदे हे अत्यंत विशेषण आणि विशेष्य असतात. मी तुम्हाला साध्या सोप्या भाषेत सांगतो की दोन्ही पदाला इथं महत्व असतं. कसं असतं? दोन्ही पदाला महत्व असतं. एक विशेषण असतं, दुसरं विशेष्य असतं. आता काय असतं आपण बघू. नीलकमल, नील असे कमल, नील आणि कमल दोन्ही महत्वाचं आहे. रक्तचंदन, रक्तासारखे चंदन. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. महादेव, महान असा देव, महान महत्वाचा आहे, देव पण महत्वाचा आहे. पितांबर, पीत असे अंबर ज्याचे, पीताचा अर्थ होतो पिवळे, बरोबर. त्यानंतर अंबरचा अर्थ होतो वस्त्र. मेघश्याम, मेघासारखा श्याम, बरोबर आहे. चरण कमळ, चरण हेच कमळ, दोघांनाही महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. खडी साखर तर खड्यासारखी साखर. तपोबळ, तप हेच बळ, बरोबर. आता हे काय, हे विग्रह आहे आणि हा सामासिक शब्द आहे, बरोबर. तर आपण सर्वात महत्वाचं की काय करतोय की इथं दोन्ही पद महत्वाचे आहे. पीत महत्वाचं आहे, अंबर महत्वाचं आहे, उत्तम महत्वाचं आहे, पुरुष पण महत्वाचा आहे, रक्त महत्वाचं आहे, चंदन महत्वाचं आहे, नील महत्वाचं आहे, कमल महत्वाचं आहे. इकडे बघा, श्याम सुंदर या सबस्टिट्यूट प्रकाराकडे सध्या लक्ष देऊ नका. श्याम सुंदर, श्याम असा सुंदर. काळभोर, काळा भोर असा. पांढरा शुभ्र, पांढरा शुभ्र असा. हिरवागार, हिरवागार असा. कृष्ण धवल, कृष्ण धवल असा. कळालं? आणि या मुलांना माहितीये का हे विग्रह कसं करायचं हेच कळत नाही. ओके, आता इथं दिले बघा उपमान, पूर्वपद, कर्मधारय. हे तुम्हाला नववी दहावीच्या लेवलला नाहीये. तुम्ही फक्त सर्वसामान्य शब्द जर आले तर त्याचा योग्य वापर कसा करायचा हे लक्षात ठेवा. चंद्रमुख, चंद्रासारखे मुख, बघ एवढं लक्षात ठेवा. राधेश्याम, राधेसारखा श्याम. कमलनयन, कमलासारखे नयन. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. रक्तचंदन, रक्तासारखे चंदन. कळालं? महादेव, महान असा देव. हे तुम्ही लक्षात ठेवा. कमल नयन, कमलासारखे नयन. ओके. सिंह, इथं बघा नरसिंह, सिंहासारखा नर. चरण कमल, कमलासारखे चरण. हृदय सागर, सागरासारखे हृदय. क्लिअर? इथं बघा, आता आणखी काही भरपूर असे काही उदाहरणं मी तुम्हाला दिले आहेत. यशोधन, यश हेच धन. त्यानंतर आहे तपोबल, तप हेच बल. बरोबर? तर अशा पद्धतीनं तुमचा कोणता समास होतो या? कर्मधारय समास. कर्मधारय समासामध्ये लक्षात ठेवा, दोन्हीही पदाला महत्व आहे. हे सगळे उदाहरणं तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहे आणि वहीमध्ये लिहून ते लक्षात ठेवायचे आहे की याचा विग्रह कसा केलेला आहे. म्हणून मी नुसतं उदाहरण तुम्हाला दिले नाही, तर त्याचा विग्रह कसा करायचा आहे ते पण तुम्हाला इथं समोर उत्तर दिलेलं आहे. जसं इथं बघा, सुयोग, सु म्हणजे चांगला असा योग, सुपुत्र, सु म्हणजे चांगला असा पुत्र, सुगंध, सु म्हणजे चांगला असा गंध, सुगंध. ज्याची स्टार्टिंग सु किंवा कुन होते याचं स्टार्टिंगचा अर्थ आपल्या त्या शब्दामध्ये सामावलेला असतो. म्हणून इथं दोन्ही पदाला काय आहे? महत्व आहे. ओके, नोटबुकमध्ये हे लिहून घ्या आणि व्यवस्थितशीर लक्षात ठेवा. त्यानंतर आहे द्विगु समास. द्विगुचं इंडिकेटर आहे अंक. द्विगुचं इंडिकेटर काय आहे? अंक. इथं बघा आता नवरात्र, 9 रात्रींचा समूह, 9 काय आहे? अंक आहे. पंचवटी 5 वटांचा समूह. काय आलंय? 5 आलं. इथं किती आलं? 4 3 3 7 4. चतुर्मास 4 मासांचा समूह, त्रिभुवन 3 भुवनाचा समूह, त्रैलोक्य 3 लोकांचा समूह, सप्ताह 7 दिवसांचा समूह, चौघडी 4 घड्यांचा समूह. मग आता मला सांगा, नवरात्र म्हणजे काय? 9 रात्रींचा समूह. पंधरवाडा म्हणजे काय? 15 दिवसांचा समूह. बरोबर. 12 महा म्हणजे काय? 12 महिन्यांचा समूह. हे एवढेच नाही, असे आपल्याला भरपूर काही उदाहरणं तुम्हाला घेता येतील. बरोबर. मी हे तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल इथं एक्झाम्पल म्हणून तुम्हाला दिलेले आहेत. फक्त इंडिकेटर लक्षात ठेवा की जेव्हा अंकांचं इंडिकेटर आलं, हे बघा अंक आहेत ना सगळे, हे बघा 9 पंच 5 4 3 त्रय स चौ, अंक आलाय ना, त्यावेळेस द्विगु समास होतो. बस, काय टेन्शन नाही. आता इथं हे नाहीये तरी लक्षात ठेवा, मध्यम पद लोपी समास काय, याच्यातलं मधलं पद आहे ना गायब केलेलं असतं. साधं सिंपल मी पॉइंटवर येतो, व्याख्या तुम्ही लक्षात ठेवा. साखर भात, साखर घालून केलेला भात, साखर घालून केलेला भात.
याच्यातले मधले सगळे पद गायब आहे, नुसतं आपण साखरच नाही घालत, बाकीच्या बऱ्याच गोष्टी त्या भाताला आपण पहिले शिजवतो, सगळ्या गोष्टी करतोय ना, एक प्रक्रिया थोडी असते, बरोबर आहे ना? कांदे पोहे, कांदे घालून केलेले पोहे. मग आता पोह्यामध्ये मला एक सांगा, नुसतं कांदे आणि पोहेच असतात का, बाकीचं सामान नसतं का? बरोबर का नाही? घोडेस्वार, घोड्यावर असलेला स्वार. ज्या सामासिक शब्दातील पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी संबंध दर्शवणारी मधली काही पदे लोप करावी लागतात, त्या समासाला मध्यम पदलोपी समास असं म्हणतात. म्हणजे आपल्याला जर संबंध जोडायचा असेल, बघा इथं कांदे, कांदे घालून केलेले पोहे, कांद्यांचा आणि पोह्यांचा संबंध आहे. घोड्यावर असलेला स्वार, स्वार आपण घोड्यावरच म्हणतो, दुसरं कशावर स्वार म्हणत नाही. बालमित्र, बालपणीपासूनचा मित्र, मित्र आपल्याला बालपणापासून असतो. तुम्ही म्हणता आता मी मोठं झालो, मला आता मित्र झाला तर काय करू, मग तो तुझा प्रश्न आहे, तुला मित्र बालपणी पण होताच ना, बरोबर आहे का नाही? इथं बालमित्र म्हटलं तर बालपणीचा मित्र, आता मित्र म्हटलं तुझा आताचा मित्र होणार मग. त्यानंतर चुलत सासरा, नवऱ्याचा चुलता या नात्याने सासरा, उगाच कोणाला सासरा म्हणायचं नाही, कळालं? हा, काय चुलत सासरा म्हणलं तर नवऱ्याचा चुलता या नात्याने असलेला सासरा. म्हणजे जेव्हा आपण नातं जोडतो, एखाद्याच्या नात्याशी संबंध जोडतो, तेव्हा तो आपला नाता लागतो. भाऊ असतो, बहीण असती, बरोबर आहे का नाही? बहीण म्हणजे कोण? माझ्या आईची सगळी मुलगी म्हणजे ती तुझी बहीण लागणार. नाते संबंध तर लय खतरनाक सांगतो तुम्हाला, टेन्शनच करू नका. लंगोटी मित्र, लंगोटी घालत असल्यापासूनचा मित्र. लंगोटी घालतोय बघा, ते पूर्वी चड्डी बिड्डी घालायचं, आता तर सगळं बंद झालंय, आता लहानपणापासूनच सगळे पॅन्ट घालतोय, बरोबर का नाही? लंगोटी मित्र म्हणजे लंगोटीपासून छोटं जेव्हा तू लंगोटी घालायचं, बरोबर आहे का नाही, तेव्हापासूनचा तुझा जो मित्र होता तो तुझा लंगोटी मित्र होता. याच्यातलं मधलं जे पद आहे ते गायब केलेलं आहे, म्हणून याला मध्यम पदलोपी समास असं म्हणतात. क्लिअर? चला आता हे एवढे समास आहेत. ओके, आता आपण कोणकोणते समास बघितले? अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, कर्मधारय समास, द्विगु समास, त्यानंतर आहे द्वंद्व समास, बरोबर, आणि त्यानंतर आहे मध्यम पदलोपी समास. ओके, आणि आता सर्वात महत्वाचं इकडे बघा, एकदा नजर फिरवा, 1 2, क्लिअर? हे एवढे समास आहेत आणि आपला एक समास बाकीचा आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याचं नाव आहे बहुव्रीही समास सांगून टाकतोय काय होतं. तर बहुव्रीही म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, तर त्याच्यामध्ये बहुव्रीही म्हणजे पहिल्या पण नाही दुसऱ्या पण नाही, तिसऱ्याच पदाला महत्व होतं. बघा उदाहरण सांगतो, जटाधारी, ज्याने जटा धारण केलेल्या आहेत असा जो तो, त्याचं इंडिकेटर काय माहिती आहे बहुव्रीहीचं? इथं सांगून टाकतो, बहुव्रीही समास, याच्यामध्ये कितवं पद महत्वाचं असतं? तिसरं. कोणतं पद महत्वाचं असतं? तिसरं. एक उदाहरण तुम्हाला मी सांगलं ना लगेच कळेल. आता मला सांगा, मी म्हटलं पितांबर, पितांबरचा मी इथं विग्रह करणार, पिवळे वस्त्र ज्याने धारण केले आहे असा जो तो, पिवळे वस्त्र ज्याने धारण केले आहे असा जो तो. कोणते वस्त्र धारण केलेले आहेत त्यांनी? पिवळे वस्त्र, पिवळे वस्त्र ज्याने धारण केले आहे असा जो तो, तो कोण? परमेश्वर. बरोबर आहे का? ब्रह्मा. तर ज्याने पिवळे वस्त्र धारण केलेले आहेत, मी त्या तिसऱ्या परमेश्वराबद्दल बोलत आहे, बरोबर आहे का नाही? जटाधारी, ज्याने जटा धारण केलेले आहेत असा जो तो कोण? महादेव. तुम्हाला लगेच कळेल, बरोबर आहे का? हा, मी आता म्हटलं कमल नयन, ज्याचे कमलासारखे नयन आहेत असा जो तो, याचं इंडिकेटर काय असतं? जो तो. काय लावायचं? जो तो. एक लक्षात ठेवा, कर्मधारय समासामध्ये बरेच शब्द हे बहुव्रीही समासामध्ये सुद्धा इन्क्लूड होतात. समजलं तुम्हाला? क्लिअर समजलं? तर अशा पद्धतीचे हे काय आहेत? समास आहेत आणि हे आपल्या परीक्षेमध्ये तुम्हाला अत्यंत महत्वाचे आहे. क्लिअर? तर ह्या मराठी व्याकरण समासावर व्हिडिओ होता. सगळ्यांनी तुम्हाला काय करायचंय, टोटल आपल्या मित्राला आपला जो व्हिडिओ आहे 9वी 10वी 11वी 12वी सगळ्यांना तुम्हाला तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की आपण मुलांचा बेसिकपासून पाया घडवत असतो, त्या माध्यमातून तुम्हाला हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवायचा आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचा आहे. त्यामुळे तुम्हाला अत्यंत ब्रिलियंट तुमचं असं शिक्षण करण्याचा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो. Thank you. Jai Hind.